तर बघा काय माहिती आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या डी एमध्ये तीन टक्के वाढ करण्याबाबत अखेर सरकारमार्फत अधिकृत निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या अर्थ मंत्रालयामार्फत दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या कार्यालय कार्यालयीन ज्ञापनानुसार केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीसपासून सुधारणा करण्यात येत आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार देय असणाऱ्या डी एचे दिन दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीसपासून मूळ वेतनाच्या पंचावन्न टक्के अठ्ठावन्न टक्के करण्याचा निर्णय केंद्र सरकारकडून घेण्यात आलेला आहे. यामध्ये सुधारित वेतन संरचनेतील कर्मचाऱ्यांचा सातव्या वेतन आयोगामध्ये मूळ वेतनावर आधारित महागाई भत्ता अदा करण्यात येईल. सदरचा महागाई भत्ता वेगळा घटक असून महागाई भत्ता एक एक आरच्या कक्षेत म्हणून गण गणण्यात येणार असल्याची बाब नमूद करण्यात आलेली आहे. सदर आदेश संरक्षण सेवा अंदा संरक्षण सेवा अंदाजातून मिळालेल्या नागरिक कर्मचाऱ्यांना देखील लागू असणार आहे. तर सशस्त्र दलातील कर्मचारी व रेल्वे कर्मचाऱ्याकरता संबंधित मंत्रालयामार्फत स्वतंत्र आदेश निर्गमित होईल अशी बाबसुद्धा नमूद करण्यात आली आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आता यानंतर काही महिन्यानंतर लगेच पंचावन्न टक्के अठ्ठावन्न टक्के महागाई भत्ता त्यांचासुद्धा होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.